विठ्ठल माझा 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 माझा.
पुंडलिकाच्या भावार्था गोकुळ येऊनी झाला एका, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणत असे. द्वारकेची अवघी घेऊनी संपदा, आले चक्रपाणी पंढरीसी. या 4 दिवसामध्ये कथा कमी जास्त वेळ झाली असेल, बोलता बोलता शब्द अपशब्द इकडे तिकडे गेला असेल, कुणाचं मन दुखावलं असेल तर उदार अंतकरणाने क्षमा करा. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी नेले, एथ माझे जे उरले पायी कपण. आता मी पुढे म्हणतो, तुम्ही मागं म्हणायचा. हरये नमः,
हरे नमः,
हरये नमः,
हरे नमः,
हरये नमः.
हरे नमः.
आता आपल्याला सामुदायिक आरती करायची. सगळ्यांनी मेणबत्ती घ्यायची इथून, फक्त इकडे खाली कपड्यावर वगैरे पडून द्यायची नाही. आणि आरती झाल्यावर इथे वरती लावून द्यायची. हळूहळू जायचं, गडबड करायची नाही. आपण थोडेच माणसं आहे की नाही, जेवढ्यांना
हा, जेवढे पुरते तेवढे.
आणि आज आरतीचे मानकरी आहेत का?
चंदन काका, चंदन काका गागरे, चंदन काका, चंदन काका,
चंदन काका, चंदन काका आणि अक्का, चला आज चंदन काका आलेत.
चला काकी चला, जोडतोय तुमचं.
हा नाही नाही वरती तिकडं. हा फॅन बंद करतोय नाही, थोडं बंद करा ना, आपल्या आरती काही होईल.
ए दिदी, दिदी, ही दिदी कुठे गेली? छोटी दिदी, तिला म्हणा फॅन काय बंद का सांग बाबांना. होय, हे फॅन बंद करायला सांग ना. हे फॅन बंद करायचे, बंद करायचे मग.
झाली झाली का तयारी? चालू करेल, करा चालू आरती. सगळ्या मेणबत्त्या झाल्या का वाटून?
हे पहा, उद्या 7ला म्हणजे 7ला आवरा बरं का. हा म्हणजे नाही, तसं नाही, पण मग पुढचं बाबा 9ला जरी आपण कीर्तन थांबवलं, थोडेसे सत्कार समारंभ, आभार मानायचे आता आज राहिले आपल्याकडे, आणि मग पुढं परत आपल्याला प्रसाद घ्यायचा, परत आपल्या पिशाला जायचं, सामान घ्यायचं, इथंच 11 वाजायचं आणि मग परत नेहमी राहत होते घरी जायला पावसा पाण्याचं आहे की नाही, तेव्हा आपलं लवकर आवरा आता उद्याचं. मी तर म्हणतो 5लाही चालू केलं तर नको. मी तर दत्ता महाराजांना असं म्हटलं होतं बरं का, ते म्हणले मिरवणुकीला बरं का, मी म्हणलं तिकडे जाण्याच्या ऐवजी 3 ते 5 कथा करू बरं का, आणि 5 ते 7 काल्याच कीर्तन करू, आणि उद्याचं जे लापशी भात आहे ना ते भाकरी आमटी बरोबर आजच करा थोडा थोडा प्रसाद म्हणून आणि खाऊ म्हटलं. पण मग ते म्हणले मग जाऊन काय करायचं रात्री, म्हणलं ते बी खरं आहे बुवा, मग जाऊ दे, मग आता कुठं रात्री अंधाराचं काय करता.
चला आता मी नंतर आता आरती झाली
बरं आल्या का सगळ्यांना?
हो, पोचले.
मेणबत्त्या आल्या का?
हो, करत चालू आहे.
आरती
हा, काही नाही आल्या तर मग
आलं का?
फॅन बंद करायचे. हा, करतील करतील, आले आले.
आले त्यांचे.
आपल्या या महिपती महाराज आश्रमामध्ये आपल्याच राहुरी तालुक्यातील आमचे सन्मित्र हरिभक्त
आपल्या आपल्या
थांबा, पंखे बंद झाल्यावर पेटवा.
परायण पवार महाराज यांनी खूप आपल्याला चांगली अशी सुविधा उपलब्ध करून दिली.
मला
ऐनवेळी कुणाला खोली लागली असेल, खरं तर खोलीची काही बोली नव्हती बरं का. फॅन करा बंद, फॅन करा बंद, हा बंद करा, ते आरती करायची ना त्याच्यामुळं.
चौकातून सरळ वरती इकडे आलं, वरती आलं का सांगोला बायपास सरळ वरती.
आणि.